लग्न समारंभ असो किंवा मग कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असो, त्यामध्ये केली जाणारी आचारी पद्धतीतली ही वांगी बटाट्याची भाजी आज आपण बघणार आहोत. अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी वांगी बटाट्याची भाजी खूप कमीत कमी साहित्यामध्ये बनते आणि वेळही खूप कमी लागतो. चला तर मग भाजीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे काटेरी वांगे घेतलेली आहेत. तर शक्यतो आपल्याला इथे असेच काटेरी वांगे वापरायचे आहेत, त्यामुळे भाजी अगदी चविष्ट बनते. तर इथे मी थोडेसे वरचे काटे जे आहेत ते काढून घेणार आहे, ते खाताना ते टोचणार नाही. त्यानंतर आपण वांगे कट करून घेणार आहोत. तर इथे थोडासा देठाकडचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर वांग्याच्या अशा 2 फोडी करून घ्यायच्या आणि एका वांग्याच्या 8 फोडी होतील अशाप्रमाणे आपल्याला वांग कट करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक वांग कट करायचं नाहीये. अशाप्रमाणे मी सगळे वांगे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता ही वांगी काळी पडू नये म्हणून आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायची आहेत. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमच मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण ही सगळी वांगी त्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे वांगे काळी पडत नाहीत. त्यानंतर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्याचे सालसुद्धा काढलेले आहेत आणि बटाटासुद्धा आपल्याला असाच मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. तर अशाप्रमाणे बटाटा देखील मी इथे कट करून घेत आहे. तर ही भाजी अतिशय सोपी आहे बनवायला. तर बटाटा देखील मी इथे पाण्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 चमच मी इथे सुकं खोबरं वापरते, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि 1 चमच मी इथे अद्रक लसणाची पेस्ट वापरते. याऐवजी तुम्ही 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा देखील वापरू शकता. आणि त्यानंतर आपल्याला असं थोडं जाडसर वाटण तयार करायचं आहे. आता मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये तेल गरम झालं की आपल्याला 1 चमच मोहरी, 1 चमच आपल्याला जिरं घालायचं आहे. ते चांगलं फुललं की त्यामध्ये कढीपत्त्याचे पाने घालायचे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये मी बनवलेलं सगळं वाटण टाकून घेत आहे.
आणि वाटणसुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपण खोबरं जे आहे ते न भाजताच वापरलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमच हळद टाकलेली आहे, 1 चमच धने पावडर टाकलेला आहे आणि 1 चमच गरम मसाला आणि 2 चमच मी इथे लाल मिरची पावडर वापरलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर कोरडे मसाले लवकर जळू शकतात, त्यामुळे मी इथे थोडंसं गरम पाणी घालते, त्यामुळे मसाले जे आहेत ते करपणार नाहीत. थोडंसं पाणी टाकून छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी कट करून घेतलेली वांगी बटाटे टाकून घेत आहे. तर पूर्ण वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. तर त्या छान आपल्याला मसाल्यांसोबत मिक्स करायच्या आहेत. 1 ते 2 मिनटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती, त्यामुळे आपल्या भाजीची चव देखील खूप चांगली येते. तर इथे सगळा मसाला जो लागलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून मी 2 मिनटं वाफ काढून घेणार आहे. तर 2 मिनिटांनंतर परत एकदा मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे, परत छान मिक्स करायचे आणि आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. तर बघू शकता इथे रंग किती छान आलेला आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घेतल्यानंतर परत आपल्याला भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला भाजी 7 ते 8 मिनिटं शिजून घ्यायची आहे. तर मी इथे आता अर्धवट असं झाकण ठेवलेलं आहे आणि भाजी चांगली शिजून घेणार आहे. तर इथे भाजी आपली झालेली आहे. तर आपण आता चेक करूयात भाजी शिजली का. त्यासाठी मी चमच्यामध्ये असे बटाट्याची आणि वांग्याची फोड घेतली आहे. चमच्याच्या साहाय्याने मी इथे चेक करते. तर आपला बटाटा लगेच मॅश होतोय आणि वांगंसुद्धा शिजलेलं आहे. तर आता आपली भाजी झालेली आहे. शेवटी आता मी यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते.
तर इथे आता बघू शकता भाजीचा रस्सा किती छान झालेला आहे, एकदम दाटसर झालेला आहे. इथे कुठेही आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरलेलं नाही आहे. आणि भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. तर इथे बनवून तयार आहे आपली भाजी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.